अरे नांदन नांदन होत रमाचं नांदन, अरे नांदन नांदन होत रमाचं नांदन, जीवाच्या संसारी जसं की पुरं चांदण. प्रकाशात माझे गिरीनाथ होती. प्रकाशात डोळे चालवीत होते तुझे दोन डोळे, चालवीत होते प्रकाशात डोळे, चालवीत होते तुझे दोन डोळे, प्रकाशात गाणे मनी गात होती, प्रकाशात गाणे मनी.
धन्य भीमराव आंबेडकर, नेता खंबीर धर. या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या महिला आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षा, आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका ताईंचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्वांनी त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं. धन्य भीमराव आंबेडकर, नेता खंबीर, धरली पाकरण बहुजनावर, केला दिन दुबळ्यांचा उद्धार. नाव ते जगी मकराल.
आज या ठिकाणी आदरणीय आठवले साहेब 3 वेळा केंद्रामध्ये मंत्री झाले आणि त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा खुर्चीचा उपयोग इथल्या खचलेल्या, दबलेल्या, पिचलेल्या माणसाचा उद्धार करण्यासाठी केला. आणि म्हणून या ठिकाणी मी आपले आभार मानतो जे आमच्या ऑर्केस्ट्रावाले आहेत त्यांचे, आमचे विवेक पवार, सिद्धार्थभाई, तुमचे मनपूर्वक आभार, तुम्ही मला संधी दिली या ठिकाणी. आणि म्हणून आज भीमाचा पक्ष
अध्यक्ष इथे आहेत, तर मंगल प्रसाद लोढाजी पालकमंत्री हे सीमाताईंचं जोरदार स्वागत करत आहेत. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रामदास आठवले आगे बढ़ो, सीमाताई आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून आज यांचे सन्मानात आपण सर्वजण इथे मोठी संख्येमध्ये जमलेले आहे. मी इथून आलो माटुंगातून, तो सर्व रस्ते जाम होते. तो हा काय होता, तो हा निळा बादल होता, ते आठवल्यासाठी होता, आठवले साहेबांसाठी होता. मी माझ्या 30 वर्षापासून मी आमदार आहे. मी माझ्या पॉलिटिकल लाईफमध्ये लोकांसाठी इतका मनापासून जे त्रास घेता, कुठेही काही प्रॉब्लेम झाली, आसाममध्ये झाली, राजस्थानमध्ये झाली, पण दलितवर काय झाला तो सर्वप्रथम कुठे कोण तिथे जातात तर आपले रामदास आठवले साहेब आहे. म्हणून माननीय प्रधानमंत्रीजी 3 वेळा, 2 वेळा, 3 वेळा ते आता प्रधानमंत्री झाले. ते आपले मंत्रिमंडळाची लिस्टची सुरुवात करता तो सांगता आठवले साहेबचे नाम आहेत की नाही. असे आपले रामदास आठवले साहेबांना मी मनापासून प्रणाम करतो. त्याने ईश्वर सत्तावीस करावा, त्याने अजून ते पुढे जावा, ते देशामध्ये पुढे जावा ना त्यांची पार्टी महाराष्ट्रामध्ये पुढे जावा, असा ईश्वर चरणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब चरणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
महादेव जानकर साहेब हे देखील आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रामदास आठवले आगे बढ़ो. सन्मान्य आठवले साहेबांनी, दरेकर यांनी, त्याचप्रमाणे जानकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र पुतळ्याला पुष्पमालिका घातलेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर गौतम सोनवणे आहेत, मुंबईचे अध्यक्ष हे देखील आहेत. त्याचप्रमाणे आमचे युवा नेता अजित आठवले साहेब हे देखील आहेत, त्यांच्यावर राजाभाऊ सर्व देखील आहेत. आणि आता आठवले साहेब दीप प्रज्वलन करतील. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना सर्वप्रथम अभिवादन. आज Republican Party of India Mumbai प्रदेशच्या वतीने आपणा सर्वांचे आदरणीय स्वाभिमान मंत्रिमंडळात तिसऱ्यांदा समावेश झाल्याबद्दल मुंबई प्रदेशाने सन्मान.
आनंद हॉलमध्ये मुंबई प्रदेशच्या वतीनं माननीय रामदासजी आठवले साहेबांचा सत्कार या ठिकाणी आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांचा, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांचा.
सत्कार करतायत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा प्रवीण दारेकर यांचा देखील मुंबई प्रदेशचे अध्यक्ष सिद्धार्थ कासारे आणि संजय डोळसे स्वागताध्यक्ष हे त्यांचा सत्कार करतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रामदासजी आठवले आगे बढ़ आहोत. रामदासजी आठवले साहेब आगे बढ़ाओ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रामदासजी आठवले साहेब आगे. सिद्धार्थभाई कासारे हे आठवले साहेबांना एक उत्कृष्ट अशी ट्रॉफी प्रदान करीत आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रामदासजी आठवले साहेब आगे बढ़ो. मराठा समाज आघाडी तुम्हाला माहिती असेल, राम मोठा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब येणार होते, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील येणार होते, पण काही कारणास्तव राष्ट्रपती मुंबईत आल्यामुळे त्यांना येता आलं नाही.